Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. गणेश उत्सव काही दिवसांवर आला असून डोंबिवलीतील बहुतांश रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. यावरच मनसेने आता आक्रमक भूमिका घेतली असून मनसेचे माजी नगरसेवक मनोज घरत यांनी थेट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला इशारा देत गणेशोत्सवपूर्वी खड्डे भरा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू असा इशारा दिला आहे. तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील बाप्पाचे आगमन सुरू झाले असून त्यांचे आगमन याच खड्ड्यामधून होत आहे. तसेच तुम्ही कोणती दुर्घटना होण्याची वाट पाहत आहात का, असा संतप्त सवाल माजी नगरसेवक मनोज घरत यांनी महापालिकेला केला आहे. त्याचबरोबर अशी कोणतीही दुर्घटना घडली तर त्याला सर्वस्वी जबाबदार आयुक्त राहतील असे देखील घरत यांच्याकडून यावेळी सांगण्यात आले.
एक गणेशोत्सव आठ दिवसावर आलेला आहे आणि असं असून सुद्धा रस्त्यावरचे खड्डे हे मोठ्या प्रमाणात डोंबिवली शहरामध्ये दिसून येत आहे. म्हणून अधिकाऱ्यांना आज पाचारण केलं होतं, त्यांना दाखवलेली आहे सगळी परिस्थिती. जर येत्या दोन ते तीन दिवसात खड्डे भरले नाही गेले तर मनसे स्टाईल आंदोलन आम्ही नक्कीच करू.
म्हणजे दिवस कमी राहिलेले आहेत, दोन दिवसाचा आपण इशारा दिलेला आहे, गणपती आता पाच ते सहा दिवसावरती आलेले आहे, कशा प्रकारे टाइम?
प्रश्न असा आहे की हे दरवर्षीचं आहे, यांना मला हेच कळत नाही, यांना हे जाणीव कशी होत नाही की हे आपण सगळ्या गोष्टी पॉटहोलच्या आधी केल्या पाहिजे. गणपती आठ दिवसावर आलेले असताना पण तीच परिस्थिती आहे. गेल्या रविवारी गणपती आले, सार्वजनिक मंडळांच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आल्या, या सगळ्या खड्ड्यातून आलेल्या. तुम्ही काय एखादी दुर्घटना होण्याची वाट बघत आहात का, त्याच्यानंतर जागे होणार आहात का? म्हणून हा शेवटचा डायरेक्ट आयुक्तांना इशारा देतोय की जर गणपतीपूर्वी या दोन ते तीन दिवसातच जर भरले गेले नाहीत आणि काही दुर्घटना झाली तर त्याला जबाबदार सर्वस्वी आयुक्त राहतील.
झारखंडच्या लातेहारमध्ये फुटबॉल मैदानावर खेळ सुरू असताना वीज कोसळली आहे. यामध्ये दोन खेळाडूंचा मृत्यू झाला असून अकरा जण जखमी झाले आहे. मदरसा स्मशान घाटाच्या मैदानात ही दुर्घटना घडली. दोन गावामध्ये फुटबॉल मॅच सुरू होती. बरीखाप आणि लेडाई गावाच्या संघात हा सामना सुरू होता. यावेळी पेनल्टी शूटआउट सुरू होता. यामुळे सर्व खेळाडू एकमेकात कव्हर करण्यासाठी एकत्र आले होते. पेनल्टी शूटआउट संपताच अचानक या खेळाडूंवर वीज कोसळली. या विजेच्या दुर्घटनेत एका गायीचा देखील मृत्यू झाला आहे. पोलिसांनी खेळाडूंचे मृतदेह ताब्यात घेतले असून पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षाप्रमाणे यश मिळालं नाही. निवडणुकीनंतर सातत्याने याबाबत पक्ष विचारमंथन सुरू आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार आणि भाजप संघटनांमध्ये बैठका होत आहे. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंत्र्यांसोबत सुमारे सहा तास मंत्रिपरिषदेची बैठक घेतली. सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील ही पहिली सर्वात मोठी सभा होती. या बैठकीत महाराष्ट्र, झारखंड आणि हरियाणाबाबत मोठ्या घोषणा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
मोदी मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधानांनी शंभर दिवसांच्या कामकाजाचा आढावा घेतला. या बैठकीची माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की देशात बारा औद्योगिक शहरे निर्माण करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. रोजगाराच्या दृष्टीने सरकारने हा निर्णय घेतला आहे. औद्योगिक शहरांची घोषणा झालेल्या दहा राज्यांमध्ये महाराष्ट्रातील एक शहर आणि हरियाणामधील एक शहर आहे. याशिवाय मंत्रिमंडळाने ओडिशा, झारखंड, बंगाल, छत्तीसगड यांना जोडणाऱ्या तीन पायाभूत रेल्वे प्रकल्पांनाही मंजुरी दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा पथकांनी तीन वेगवेगळ्या ऑपरेशन्समध्ये तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. सुरक्षा पथकाने कुपवाडच्या माचिलमध्ये दोन दहशतवाद्यांचा खात्मा केला. तंगदार येथे एका दहशतवाद्याला संपवलं. राजौरीमध्ये एन्काउंटर सुरू आहे. दहशतवाद्यांनी सीमा ओलांडून घुसखोरी केली होती. एन्काउंटरनंतर त्या भागाची घेराबंदी करण्यात आली असून सर्च ऑपरेशन सुरू आहे. भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेजवळ तंगदार आहे. तंगदार हे नेहमीच तणावाचे केंद्र राहिले आहे. सुरक्षा पथकांनी दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू केलं होतं. सुरक्षा पथकांनी एका भागाला घेराव घालताच दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. गुजरातमध्ये मुसळधार पावसाने कहर केला आहे. गुरुवारी सकाळपासून दिल्ली एनसीआरमध्ये सतत पाऊस पडत आहे. त्यामुळे शहरातील अनेक भागात पाणी तुंबण्याची आणि वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली आहे. जुनागडचा मानवदर पोरबंदर रोड पुराच्या पाण्याखाली गेला होता. यामध्ये चार जण अडकले होते. जिल्हा प्रशासनाला याबाबत माहिती मिळताच राज्य आपत्ती निवारण दलाचे जवान बचाव बोटीसह घटनास्थळी पोहोचले व चारही जणांची सुटका केली. पावसामुळे गुजरातमधील वडोदरातील अकोटा स्टेडियम परिसर जलमय झाला आहे. पाणी इतके भरले आहे की नंतर घराच्या छतावर एक मगर दिसली. अहमदाबादमध्ये देखील असंच चित्र पाहायला मिळत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राजधानी दिल्लीत गुरुवारी भीषण अपघाताची घटना घडली. पूर्व दिल्लीतील जगतपुरी लाल बत्तीजवळ दिल्ली परिवहन मंडळाच्या बसला आग लागली. बसला आग लागल्याने प्रवाशांमध्ये घाबरट पसरली होती. जीव वाचवण्यासाठी प्रवासी घाईघाईने बसमधून उतरले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दुसरीकडे अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या व आग आटोक्यात आणली. मात्र आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. बसला आग लागल्याची माहिती बाईक स्वारानेच बस चालकाला दिली होती. त्यामुळे अनेक प्रवाशांचा जीव वाचला.
कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणावरून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बुधवारी संताप व्यक्त केला. या घटनेनंतर पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या गोंधळावरूनही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाष्य केले होतं. समाजाला प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं राष्ट्रपती मुर्मू यांनी म्हटलं होतं. राष्ट्रपती मुर्मू यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यानंतर आता महाराष्ट्र काँग्रेसनं पलटवार केला आहे. केवळ कोलकाता नाही तर राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली पाहिजे. बदलापूर येथे जे घडलं त्यामुळे महाराष्ट्रातील जनता व्यथित झाली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील महिलांवरील अत्याचाराचीही दखल घ्यावी, त्या संपूर्ण राष्ट्राच्या राष्ट्रपती आहे, असं रमेश चेन्निथला यांनी म्हटलं आहे. गेल्या अनेक दिवसात राज्यात अनेक विचित्र घटना घडत आहे. आधी बदलापूरमधील शालेय मुलीवरील अत्याचाराची घटना घडली, त्यानंतर राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या दोन घटनांमुळे विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीकाशस्त्र सोडत आहे. अशातच तलाट्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्याची हत्या केल्याची घटना हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात घडली. या साऱ्या घटनांवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारला धारेवर धरले. राज्यातील सरकार हे कणा नसलेले सरकार आहे हे सिद्ध होत आहे, अशी बोचरी टीका त्यांनी केली. महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं एकत्रित निवडणूक लढवली. मागील निवडणुकीत काँग्रेसला एक आणि आम्हाला चार जागा मिळाल्या, परंतु यंदाच्या निवडणुकीनंतर परिस्थिती बदलली. निकालात महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या. या विजयात अल्पसंख्याकांचा वाटा मोठा होता. अल्पसंख्याकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते मी आणि माझे सहकारी करतील, असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या बैठकीत ते बोलत होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गावर जाऊन स्वतः रस्त्याची पाहणी केली. मात्र यावेळी रस्त्याची खराब अवस्था पाहून त्यांनाही राग अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. कारण मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळावरूनच संबंधितांना फोन करून रस्ता बनवणाऱ्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, त्याला तुरुंगात टाका असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. त्यानुसार आता मुंबई गोवा महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.